नमस्कार, मी Vilas Gavraskar VG Vlogsमध्ये तुमचं स्वागत करतो. मंडळी, काही दिवसांपासून एक सोशल मीडियावरती मी सारखं बातमी बघत होतो. 26 वर्षीय एक तरुणी पुण्यामधली की जे जॉब करते आणि जॉबच्या स्ट्रेसमुळे तिला हार्ट अटॅक आला आहे. आता ह्या ज्या गोष्टी आहेत, तर म्हणजे हार्ट अटॅकचं प्रमाण हे सध्याच्या काळामध्ये तुलनेनं खूप वाढलेलं आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. डॉक्टर्स मग त्याला वेगवेगळे प्रकार सांगतात. लाईफस्टाईल प्रॉब्लेम आहे किंवा आपलं खानपान हे खूप चुकीचं होतं आहे, जीवनशैली हा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे सायकोसोमॅटिक डिझॉर्डर्स जे आहेत त्यांचं प्रमाण हे वरचेवर वाढत चाललेलं आहे. त्याचा निचरा न झाल्यामुळे आणि त्याला योग्य उपचार न मिळाल्यामुळे बहुतेक वेळेला खूप लहान वयामध्ये, म्हणजे अगदी विशीमध्ये किंवा तिशीच्या उंबरठ्यावर असतानाच हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण हे तुलनेनं वाढलेलं आहे. आता ज्यावेळेला ह्या पर्टिक्युलरली तरुणीचं उदाहरण आपण जर घेतलं तर तिचं वर्क स्ट्रेस हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्याच्यावरून बऱ्याचशा कंपन्यांनासुद्धा एक अलर्ट मिळालेला आहे की तुम्ही तुमच्या एम्प्लॉईजना कसं वागवता किंवा तुमचं वर्क एन्व्हायरमेंट हे कसं ठेवायला पाहिजे. आता बहुतेक वेळेला काय होतं की जिथे आपण काम करतो तिथे प्रोफेशनलिझम हे आहेच, त्यामुळे टार्गेट्स पूर्ण करणं, कंपनीची प्रॉफिटेबिलिटी वाढवणं हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्यासाठीच तुम्हाला हायर केलं जातं. जी मंडळी दुकान उघडून बसतात, म्हणजे कंपनी उघडून बसतात, त्यांचा अप्रोच हा कायम प्रॉफिट्सकडे असतो की तो प्रॉफिट कसा वाढेल, त्यांची प्रगती कशी होईल. आणि मग तुम्हाला एक सांगितलं जातं की आम्ही इन्सेंटिव्ज तुम्हाला देतो, तुम्हाला बोनस असतो, तुम्हाला एक्सग्रेशिया आम्ही असे पेमेंट्स करत असतो, त्यामुळे तुम्ही काम आणा आणि आम्ही त्या पद्धतीने त्या मोबदल्यात तुम्हाला चांगले पैसे देतो, चांगले रिटर्न्स आम्ही देत असतो. हा व्यवहारी आणि धंदेवाईकपणा आहे. म्हणजे तिथे भावनेचा काही प्रश्न नाही आहे की तिथे तुम्हाला एम्प्लॉईजला पर्सनली काळजी करायची आणि हे करायचं असं काही प्रकार नाही आहे. तो असावा की नसावा हा अगदी वादाचा मुद्दा आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी जसं एक ऑर्गनायझेशन आपल्या एम्प्लॉईजना किंवा आपल्याकडे काम करणाऱ्या सगळ्या सभासदांना किंवा कर्मचाऱ्यांना खूप सांभाळून घेत होती, अशी जुनी उदाहरणं आपण बऱ्याचदा बघतो. कारण एक विन विन सिच्युएशन असते की दोघांनाही कामं एकमेकांची गरज असते. पण सध्या काय झालेलं आहे की सध्या आपल्याकडे अफाट लोकसंख्येमुळे एखादा कॅन्डिडेट आपल्याकडे नाही आला तरीसुद्धा त्याचं फार काही नुकसान होत नाही, कंपनीचं नुकसान होत नाही, कारण मग लाईनमध्ये ऑलरेडी 4 जण असतात.
ते इक्वली कॉम्पिटंट असतात, त्यांच्याकडे पण त्या डिग्री असतात, ते सब्जेक्ट नॉलेज, ते वर्क नॉलेज त्यांच्याकडे पण असतं किंवा मग त्यांना ट्रेन करता येतं. त्यामुळे कंपनीला तो फरक पडत नाही. फरक आपल्यासारख्यांना पडतो की जे मंडळी रात्रीचा दिवस करून अभ्यास करतात, मेहनत करतात आणि एक स्वप्न बघतात की मला एका विशिष्ट कंपनीमध्ये काम करायचं आहे किंवा मला अशा अशा ठिकाणी काम करायचं आहे की जिथे माझं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग हाय होईल किंवा मला दोन पैसे चांगले मिळतील आणि समाजामध्ये मी ताठ मानेनं जगू शकेल. आता हे स्वप्न बघणं हे काही चूक नाही किंवा कोणी स्वप्नच बघू नये किंवा कोणी ॲम्बिशियस असूच नये असं काही अजिबात नाही आहे. पण आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की ज्यावेळेला आपण शिक्षण घेत घेत पुढे जातो, म्हणजे आपलं शिक्षण कॉलेज होतं, ग्रॅज्युएशन होतं, पोस्ट ग्रॅज्युएशन होतं किंवा आपण काही सर्टिफिकेशन्स करतो, त्या प्रत्येक लेवलवरती आपलं समोर इमिजिएट टार्गेट असतं आपली नोकरी किंवा कंपनी, ज्या फील्डमध्ये जायचं आहे, ज्या प्रोफाईलवरती आपल्याला काम करायचं आहे ते डोक्यामध्ये आपल्या असतं आणि त्या दिशेनं आपण वाटचाल करणं हे अपेक्षित असतं. प्रश्न कसा येतो की ऑफिसचा स्ट्रेस हा तुम्ही कोपअप करू शकत नाही आहात. You are not able to cope up that stress, ही जरा एक काळजीची बाब आहे. म्हणजे बहुतेक वेळेला असं वाटतं की हा जो स्ट्रेस आहे तो स्ट्रेस कशा पद्धतीने कमी करता येईल किंवा त्याच्याशी कसं आपल्याला जुळवून घेता येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जुळवणे. Life is about adjustments. आपल्याला खूप सारे ॲडजस्टमेंट्स करावे लागतात. तर ही जीवावर बेतणारी अशी जर गोष्ट असेल तर तुम्हाला त्यासाठी आधीच प्रिकॉशन घेणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून मला प्रामाणिकपणे असं वाटतं की ह्या ज्या केसेस आजकाल सगळ्या समोर येत आहेत की वर्क स्ट्रेस खूप आहे आणि IT कंपन्यांमध्ये हायर अँड फायर असा प्रकार आहे, बहुतेक ठिकाणी आपल्याला ते जाणवतं. तर याची सुरुवात आपल्याला शाळा कॉलेजपासूनच केली पाहिजे. शाळा कॉलेजपासून आपल्या याची मानसिक तयारी केली पाहिजे की ज्या पद्धतीने सगळं जग जवळ आलेलं आहे, जागतिकीकरण आपण म्हणतो, ग्लोबलायझेशन आहे, इंडस्ट्रियलायझेशन आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये खूप अफाट संधी पण आहेत, त्याचबरोबर कॉम्पिटिशन पण टफ आहे. एक रेस चाललेली आहे, रॅट रेस म्हणता येईल याला, पण या रेसमध्ये तुझ्यापेक्षा मी कसा पुढे जाईन, मी आणखीन पुढे कसा जाईन, याच्याशी कोपअप करण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. म्हणजे जर आपल्याला त्या कॉम्पिटिशनमध्ये जायचं असेल, आपल्याला जर अव्वल राहायचं असेल, आपल्याला जर ते काहीतरी अचीव करायचं असेल, तर आपल्याला ह्या सगळ्या वातावरणाशी मिळतं जुळतं घेण्याची गरज आहे. थोडक्यामध्ये आपल्याला ते कोपअप करता आलं पाहिजे की हे एन्व्हायरमेंट कसं आहे, वर्क एन्व्हायरमेंटशी तुमचं किती मिळतं जुळतं घेऊ शकतो. आणि जर समजा ते करता येत नसेल, तुम्ही आयडेंटिफाय जर केलं असेल की हे मला करता येत नाही आहे, तर मग त्यावेळेस वेळीच आपण थोडंसं एक बॅकफुटला येणं हा काही गुन्हा नाही आहे किंवा ते काही गैर नाही आहे किंवा ते काही अपमानास्पद पण नाही आहे. थोडक्यात म्हणजे आपल्यातल्या क्षमता आणि आपल्यातल्या मर्यादा किंवा उणीवा यांची जाणीव आपल्याला असायला पाहिजे.
पोटेन्शियल आपलं काय आहे, आपल्या कॉम्पिटन्सीज काय काय आहेत, आपण काय करू शकतो किंवा आपण काय करू शकत नाही, याचा ॲनालिसिस आधी होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. करिअर प्लॅनिंग स्टेजमध्ये सगळ्यात आधी तर तुमचं पर्सनॅलिटी असेसमेंट होणं गरजेचं आहे की तुम्हाला हे असेसमेंट स्वतःचं स्वतःला करता आलं पाहिजे की आपण कोण आहोत, आपण कसे आहोत, आपली मानसिकता काय आहे, आपली बुद्धी, आपली ऊर्जा, आपली आवड, आपली इच्छा, आकांक्षा, कल ह्या वास्तविक किती आहेत, आपली शारीरिक मर्यादा काही आहेत का, किंवा आपण कसं काय करू शकतोय, यांचा निर्णय घेऊन किंवा यांचं असेसमेंट केल्यानंतर मग आपण स्वतःबद्दलचं मत, स्वतः कुठल्या क्षेत्रामध्ये आपण जायचं किंवा कुठल्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर तिथे काय काय डिफिकल्टीज आपल्याला असणार आहेत, त्या कशा कोपअप करू शकतो, त्याचा विचार आपण करू शकतो. पण बहुतेक वेळेला ना मला असं वाटतं की पॅरेंट चाइल्ड रिलेशनशिप इथपासून त्याची सुरुवात होते. पैसा आणि स्टेटस ही करिअरची दोन चाकं जोपर्यंत मानसिकता पालकांची अजूनही आहे मुलांवरती बिंबवण्याची, तोपर्यंत मला वाटतं की हे तुलना करण्याचं चक्र सुरू राहतं आणि त्या तुलनेतून मग त्याच्यापेक्षा मला चांगलं असलं पाहिजे ही अ ब क व्यक्तीशी तुलना आपली आपण करायला लागतो आणि त्या तुलनेमध्ये आपण कोपअप करू शकत नाही. नोकरीमध्ये पण असाच एक प्रकार आहे. तुम्हाला टार्गेटची ज्यावेळेस कल्पना दिली जाते त्यावेळेला ते टार्गेट आपण अचीव करू शकत नाही आहोत, आपल्या मर्यादा आहेत, तिथे आपण स्विच ओव्हर करणं किंवा तिथे स्वतःला वेगळ्या ठिकाणी आपण घेऊन जाणं हे जास्त महत्त्वाचं आहे. पण बऱ्याचदा आपल्याला ते लक्षात येत नाही. आता त्या तरुणीचा पहिला जॉब होता, नवीन नवीन एक्साइटमेंट होते, हे खरंच आपण समजू शकतो की तिला किती आनंद झाला असेल, तिच्या घरच्यांना किती आनंद झाला असेल. त्या एका जॉबवरती 5-6 जणांची स्वप्न कदाचित पूर्ण होणार असतील पुढे येणाऱ्या काळामध्ये. पण याला तिथेच एक फुल स्टॉप लागला आणि जे साध्य करायचं होतं ते झालं नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. पण मला यातून एकच महत्त्वाचं वाटतं की जर समजा अशा गोष्टी होत असतील तर आपल्याला आपली कोपिंग ॲबिलिटी जी आहे, कोपअप करण्याची क्षमता आपली आहे वेगवेगळ्या वातावरणाशी, ती आपल्याला वाढवली पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुमचं मानसिक संतुलन असणं, तुमचं emotional intelligence मी म्हणणार नाही, पण इमोशनल तुमचं बॅलन्स असणं हे खूप गरजेचं आहे. मग त्यासाठी तुमचं खानपान चांगलं पाहिजे, म्हणजे हेल्दी फूड हॅबिट्स तुमच्या ज्या आहेत त्या असल्या पाहिजेत. आणि त्याला जोडून मग एकावर एक एकावर एक सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. म्हणजे खानपान चांगलं असेल तर तुमचे विचार चांगले असतील, लाईफस्टाईल चांगली असेल तर साहजिकच तुमची मानसिकता, तुमचं शारीरिक स्वास्थ्य हे चांगलं असेल. शारीरिक स्वास्थ्य चांगलं असेल तर तुम्ही विचार करू शकाल, तुमच्याकडे विवेक असेल की आपल्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्ही मग स्वतःचं असेसमेंट करत करत आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे एकदा कळायला लागलं की मग साहजिकच पुढचा प्रश्न खूप सोपा होतो.
तुम्हाला एक माझी केस सांगतो. माझ्या ऑफिसमध्ये मी जेव्हा जॉब करत होतो त्यावेळेला एक मुलगा होता आणि त्याच्यामध्ये असं ते खूप क्रिस्टल क्लिअर होतं. त्याला माहिती होतं की त्याला नेमकं काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे. त्यामुळे बहुतेक वेळेला कधी आउटस्टेशनला जावं लागलं तर त्याला काही पोटात सर्जरी झालेली होती, तर त्यामुळे तो तिथे येऊ शकणार नव्हता आणि सरांनाही ते माहिती होतं. पण त्याही पलीकडे जाऊन त्याला जे CS करण्याचं त्याचं स्वप्न होतं, त्यावेळेला तो CS आणि LLB असं दोन्ही करत होता. आणि ते दोन्ही करताना त्याचं म्हणणं एक होतं की मला कायद्याचा अभ्यासही तितकाच महत्त्वाचा वाटतो आणि त्याबरोबर कंपनी लॉज हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, त्यांचं कंप्लायन्सेस वगैरे असणं, त्यामुळे CSचा अभ्यास हा सुद्धा मला तितकाच महत्त्वाचा वाटतो. आणि त्या दोन्ही त्या गोष्टी करत असताना तो ते सगळं एन्जॉय करत होता. खूप दमछाक होत होते, कारण ऑफिसमधून निघायला 7-7:30 होत होते. तो घरी जायचा तर आणखीन 1-1.5 तास ट्रॅव्हल करायला लागायचं, 8, 9, 10 वाजायला तर घरी वाजायचं त्याला. पण हे सगळं तो एन्जॉय करू शकत होता. याचं कारण म्हणजे त्याला माहिती होतं की मला नेमकं काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे. जे त्याला करायचं नाही आहे तो तो अजिबात करत नव्हता. त्यावेळेस त्याला खूप जणांनी सजेस्ट केलं की तू त्यापेक्षा मग CA कर किंवा त्यापेक्षा CWA कर किंवा सर्टिफाईड पब्लिक अकाउंटंट CPA सारखा कोर्स कर, त्याच्यामध्ये खूप स्कोप आहे, मग तू फॉरेनला जा, मग तू अमुक कर, मग तू तमुक कर. तो सगळं ऐकायचा आणि तो म्हणायचा की ठीक आहे, मी माझं ठरवलेलं आहे, मला हे जेवढं मला जमतं तेवढं मी करतो आणि मला जमू शकतं असं मला वाटतं तेवढं मी बरोबर करतो आणि जे मला जमत नाही असं वाटतं ना तिथे मी मग मागे लागत नाही. मग CAला आजकाल किती पॅकेज मिळतं किंवा तुम्ही अमेरिकेत जर CPA केलं तर मग तो किती डॉलर्समध्ये कमावू शकतो, याच्याशी मला काहीही घेणं देणं नाही, ते करतायत चांगली गोष्ट आहे, माझ्या बेस्ट विशेस आहेत, असं तो म्हणायचा. त्याची क्लॅरिटी मला खूप आवडली. त्यामुळे काय होतं की तुम्हाला काय करायचं आणि काय करायचं नाही हे एकदा कळलं की आपोआप पुढचा प्रवास तुमचा स्वतःचा खूप सोपा होतो. आणि मग तिथे जो स्ट्रेस येतो ना, तो स्ट्रेस तुम्ही इझिली कोपअप करू शकता, कारण तो व्हॉलंटरीली तुम्ही केलेला असतो. तो तिथे तुमचं कोणाचं बंधन नसतं, तुम्हाला कोणी ते लादलेलं नसतं. म्हणजे तिथे आपण रिस्पॉन्सिबिलिटी शिफ्टिंग म्हणतो ना किंवा एक एस्केप विंडो, ते आपण वापरू शकत नाही, कारण हा ब्लेम गेम आपण कोणाशी करणार? जर आपण स्वतःच डिसिजन घेतला असेल तर आपण स्वतःच त्याच्यातून शहाणे होतो. त्यामुळे ही क्लॅरिटी असणंही खूप गरजेचं आहे. म्हणून आत्ता जी मुलं कॉलेजच्या लेवलवरती आहेत त्यांना मला आवर्जून हे सांगणं आहे की इतरांशी तुलना करण्यापेक्षा बाहेर काय चाललं आहे यापेक्षा सुद्धा जास्त तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व कसं आहे हे आधी आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. तुमचा स्वभाव कसा आहे, तुमची मानसिकता कसं आहे, तुमचं भावनिक संतुलन कसं आहे, म्हणजे emotionalintelligence तुमचं कसं आहे, तुम्ही कशा पद्धतीने बाकीच्या एन्व्हायरमेंटशी कोपअप करू शकता. मग इंटरपर्सनल स्किल्स आहेत, तुमच्या कम्युनिकेशन स्किल्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही कसे आहात, टीमवर्कमध्ये तुम्ही कसे आहात, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या वतीनं दुसरं कोणी करणार नाही, त्या तुम्हाला स्वतःला जास्त चांगल्या पद्धतीने सांगता येतील की मी कोण आहे. त्यासाठी संवाद गरजेचा आहे.
जे कोणी तज्ज्ञ असतील त्यांच्याशी संवाद साधून तुम्ही या गोष्टी विचार करू शकता की तुमचं असेसमेंट कसं आहे बाबा, मला काय करायला आवडतं, मला काय करायला आवडत नाही. आणि मग तुमच्या आवडीचं, तुमच्या इच्छेचं, तुमच्या बुद्धीला जमेल, तुमच्या बुद्धीला झेपेल आणि तुमच्या क्षमतांना पूर्ण होईल अशा पद्धतीचं काम जे तुम्हाला मिळत असेल ना, तर ते 100% मग त्यात तुम्ही यशस्वी होण्याचा प्रयत्न करणार. याचं कारण म्हणजे सगळ्या या गोष्टींचं योग जुळून आलेला आहे. लता मंगेशकर वगैरे त्या सगळ्या मंडळींनी, मोहम्मद रफी, रात्री 2-2पर्यंत रेकॉर्डिंग करायचं, परत सकाळी 8पासून दुसरे रेकॉर्डिंग्स करायचे, परत त्यांच्या रिहर्सल्स, इंटरव्ह्यूज, ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे केल्या? कारण त्यांचं ते पॅशन होतं, त्यांनी ते आयडेंटिफाय केलेलं होतं. त्यांना असं नव्हतं वाटलं की अरे नाही मला सिनेमातही काम करायचं आहे, अरे नाही मला गाणंही म्हणायचं आहे, अरे मला डिरेक्शन पण करायचं आहे, अरे मला मेकअप पण त्याच्यामध्ये पण जायचं आहे, असं काहीच नव्हतं. जे त्यांनी करायचं ठरवलं ते एक फोकस ठरवला आणि जे करायचं नव्हतं त्या गोष्टी आपोआप एलिमिनेट केल्या. सचिन तेंडुलकरने क्रिकेट व्यतिरिक्त दुसरं काय केल्याचं आपल्याला आठवतं आहे? जाहिराती वगैरे हे करणं हा त्यांच्या व्यवसायाचा भाग आहे, पण त्या व्यतिरिक्त कधी आपल्याला कळलं की सचिन तेंडुलकर त्याला सायंटिस्ट व्हायचं होतं किंवा नासामध्ये जाऊन त्याला काहीतरी रिसर्च करायचा होता की तो चुकून क्रिकेटच्या मैदानावरती आला? असं नाही आहे. ही क्लॅरिटी त्याच्यामध्ये पहिल्यापासून होती. आणि मग जे आपण करू, जे आपण ठरवू त्याच्याशी प्रामाणिक राहणं आणि प्रामाणिकपणाने काम करणं हे मग ओघाने महत्त्वाचं येतं. मग जिथे तुम्ही जाता तिथे ते स्ट्रगल वेगळं असतं. त्या स्ट्रगलमध्ये मग कदाचित अप्स अँड डाऊन्स असतात, कदाचित तुम्हाला यश अपयश येतं, कदाचित मनाविरुद्ध काही गोष्टी घडतात, कदाचित तिथे पॉलिटिक्स काही होऊ शकतं, अशा सगळ्या गोष्टी घडतात. त्या सगळ्या शक्यतांसहित तुम्हाला पुढे जायचं असतं, कारण ते तुमचं पॅशन असतं, तुमच्या आवडीचं काम असतं. तर तिथे त्या स्ट्रेसचा काही प्रश्न येत नाही. तिथे आपोआप आपण सायकोलॉजिकली तयार होत असतो, कारण माझ्या आवडीचं ते काम आहे. म्हणून मनाने फर्म असणं, मनाने खंबीर असणं हे आजच्या काळाची खूप मोठी गरज आहे. सर्टिफिकेशन्स किंवा अकॅडमिक अचिव्हमेंट्स हे पेपर टायगरसारखं आहे. ते तुम्हाला फक्त इंटरव्ह्यू देण्यासाठी महत्त्वाचं आहे, एका कंपनीच्या आतमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी ते गरजेचं आहे. पण तिथून पुढचा जो सगळा स्ट्रगल आहे तो स्ट्रगल आपल्याला स्वतःला अनुभव करावा लागतो, एक्सपिरियन्स करावा लागतो आणि त्याला फेस करावं लागतं. तो कुठेही शाळा कॉलेजमध्ये आपल्याला शिकवला जात नाही. इतिहास, भूगोल, गणित, भूमिती वगैरे जे जे आपण शिकलो त्या कुठल्याच याच्यामध्ये हे कोपिंग स्किल्स आपल्याला सांगितले जात नाहीत. ते आपल्याला स्वतःला डेव्हलप करावे लागतात, बाहेरच्या जगात बघून करावे लागतात, काही लोकांचं ऐकून करावं लागतं, तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन करावं लागतं आणि स्वतः त्यातला अनुभव घ्यावा लागतो. म्हणून मला असं वाटतं की जे दुर्दैवी घडलं पुण्याच्या त्या पर्टिक्युलर कॅन्डिडेटच्या बाबतीमध्ये ते खरंच वाईट आहे. पण असं होऊ नये याच्यासाठी पालकांनी आत्तापासून तयारी केली पाहिजे. मुलांनीसुद्धा, जी मुलं कळती आहेत, ज्यांनी कॉलेज केलेलं आहे आणि ज्यांना स्वतःबद्दल इच्छा आहे, त्यांनी आधी बाहेरच्या जगात करिअरचं काय आहे त्यापेक्षा आपल्या अंतरंगात आधी डोकावणं हे गरजेचं आहे. आपलं पर्सनॅलिटी असेसमेंट आधी करावं आणि मग त्या पद्धतीने करिअर प्लॅनिंग करून बाहेरच्या जगाशी कोपअप करणं त्याचा प्रयत्न करावा.
कारण बाहेरच्या जगाचं आपण ते कंट्रोल घेऊ शकत नाही. ते अफाट वेगाने चाललेलं आहे. अनेक गोष्टी येत आहेत, अनेक गोष्टी नवनवीन येत आहेत, वेगवेगळे सर्टिफिकेशन्स आपल्याला करावे लागत आहेत, खूप कॉम्पिटिशन वाढते आहे. त्याला आपण कंट्रोल करू शकणार नाही. पण आपण काय करू शकतो? आपण स्वतःमध्ये जे आवश्यक आहेत ते बदल करू शकतो आणि त्या बदलांना आपण बाहेरच्या वातावरणाशी मिळतं जुळतं किंवा ॲडजस्ट करून स्वतःला सिद्ध करू शकतो. असो, पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.